सत्यता बाहेर आली आणि जे काही नेते होते ओबीसीचे मराठ्यांच्या जीव निवडून येणारे यांचे रंग उघडे पडलेत आता मराठा समाजासमोर त्याच्यात आणखीन एक दुसरा फरक असा आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मुद्दा म्हणून सांगतो आणि मराठ्यांच्या नेत्याला पण विशेष करून सांगतो सगळ्या पक्षातले ओबीसी नेते हे मराठा समाजाला आरक्षण मिळू नये जे कायदेशीर येते म्हणजे घटने ते कायद्यानं दिलेलं आरक्षण कायद्यात बसतंय ते आरक्षण सरकारी नोंदी आहेत त्या आणि असे हे पडले की मराठ्यांच्या जास्त करून नेत्यांना हे सांगतो की ते मताचा विचार नाही करायला लागले ते आरक्षणाचा विचार करायला लागले आणि मराठ्यांचे नेते मताचा विचार करायला लागलेत आरक्षणाचा विचार नाही करायला लागले हा हो फरक हे त्यांच्यात आणि आमच्या मराठ्यांच्या नेत्यात आरक्षण विषय इतका मोठा आहे त्यांच्यासाठी की मतं आणि निवडून येणं हे त्यांच्यासाठी मोठं नाही ही हीच समजदारीची भूमिका सगळ्या पक्षातल्या मराठ्यांच्या नेत्यांना घेणं खूप गरजेचं आहे आरक्षण हे किती मोठं आहे याहून लक्षात येत आहे बघा आता भाजपामधले ओबीसीचे सगळे नेते आमदार मंत्री एकत्र झाले त्याच्यानंतर अजितदादा पवार गटातले राष्ट्रवादीचे सुद्धा ओबीसीचे नेते सगळे एकत्र झालेत त्याच्यानंतर शिवसेनेच्या सुद्धा शिंदेसाहेबाच्या गटातले सुद्धा ओबीसीचे सगळे नेते एकत्र झाले त्याच्यानंतर शरद पवार साहेबाच्या गटातले सगळे आमदार त्यांचे ओबीसीचे तेही एकत्र झाले विरोधी पक्षातले असणारे विरोधी पक्ष नेते आणि काँग्रेसचे ओबीसीचे नेते सुद्धा एकत्र झाले म्हणजे पक्षच न राहायला खाली की ते मी काल याच्यावर थोडस अंदाजा लावून बघितला की कोणी पक्षाला मोजायलाच तयार नाही सगळे ओबीसीचे नेते हे योटलेत आणि मराठ्यांना आरक्षण नाही मिळू द्यायचं मग याचा अर्थ मराठ्यांच्या नेत्याला समजत नाही का की आरक्षण किती मोठं आहे ते पदाला आणि मताला किंमत द्यायला ना तयार नाहीत तुम्ही का रे बाबा मताला आणि निवडून यासाठी किंमत द्यायला लागली याचा अर्थ कळत नाही तो मला आरक्षण किती मोठं आहे मराठ्यांची जात किती मोठी होईल आणि याचबरोबर आणखीन एक सांगतो मराठा समाजाला आणि मराठ्यांच्या नेत्याला मी एकटा पडलोय मराठ्यांचे घरातले गोरगरिबांचे लेकरं मोठमोठ्याले मौट अधिकारी होतील मोठे होतील आरक्षण मिळालं मी आरक्षणाच्या बाजूना राहू नये म्हणून सगळ्यांनी मला घेरलंय मी एकटा पडलोय तुम्ही सगळ्यांनी ताकदीनं हु म्हणजे सत्ताधाऱ्यातले मराठ्यांचे मंत्री असो तेही आमच्याकडून बोलत नाहीत त्यांनी आम्हाला उघडं पाडले आणि विरोधी पक्षातलेही बोलत नाहीत मराठा समाजाला माझी विनंती आहे की आपण एकजूट राहा मराठ्यांच्या नेत्याला सुद्धा मी वेळोवेळी आव्हान केलेले की तुम्ही तुमच्या पदाला मताला आणि निवडून यायला किंमत देण्यापेक्षा जातीचं आरक्षण लय मोठं आहे हे सिद्ध करून दिलं आपल्याला ह्या आठ दिवसात ओबीसीच्या सगळ्या नेत्यांनी त्यांना आरक्षण महत्वाचं आहे निवडणूक नाही ना मतं नाही माझी हात जोडून विनंती आहे सगळ्यांना की जात संकटात सापडली माझी माझे गोरगरीब मराठ्यांच्या पूर्ण संकटात सापडलेत मराठ्यांच्या नेत्यानं ताकतेनं बरा हसण्यावर नेऊ नका वाटोळं होईल आणि मराठा समाजाला माझा आहे की आपण सहा जुलै ते तेरा जुलैपर्यंत जे शांतता जनजागृती मराठा आरक्षण रॅली ठेवली याला सगळ्या मराठ्यांनी उपस्थित राहा लेकरांचं वाटलं डोळ्या देखता होऊ देऊ नका हे मराठा समाजाला माझे हात जोडून विनंती सहा जुलैपर्यंत सगळ्या मराठा समाजाने आपण आपले कामं उरकून घ्या पण सहा जुलैला एकही एक मराठा घरी न राहता जिथं जनजागृती शांतता मराठा आरक्षण रॅलीचं निवेदन केलं तिथं सगळ्या मराठ्यांनी एकही एक गावाच्या बाहेर जायचं नाही किंवा त्या दिवशी कोणी लग्न कार्याला सुद्धा जायचं नाही आपल्या ले लेकरासाठी ज्या जनजागृती रॅल्या ज्या ज्या तारखेला ज्या ज्या जिल्ह्या ठेल्या त्या त्या जिल्ह्यातल्या सगळ्या मराठ्यांनी तापतीनं शांततेत एकत्र या आपल्या ले लेकराला ले न्याय द्यायचा आहे आपल्याला घेरलंय आपली जात संकट सापलेली आणि मी एकटा पडलोय मी हटत नाही मेलं तरी हरकत नाही पण मी हटत नाही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय सोडत नाही